नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीच्या प्रचंड उत्सुकतेने गोपाळबुवा केळकर अक्कलकोटी आले. अक्कलकोटी येताच ब्रह्मांड नायक संचारेश्वर श्री स्वामी समर्थांचे ते परब्रह्म रूप पाहून गोपाळबुवा देहभान विसरले. त्या काळी स्वामी समर्थांकडे अनेक लोक येत असत, परंतु निखळ गुरुभक्तीने आणि अध्यात्माने फारच कमी लोक येत असत. त्यातील गोपाळबुवा केळकर हे एक होते. श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या अंतःसाक्षीत्वाने ते जाणले. श्री स्वामी समर्थांचा एक तरी कृपाकटाक्ष आपणावर पडावा यासाठी त्यावेळचे सर्व सेवेकरी धडपडत असत, परंतु सर्वज्ञ श्री स्वामी समर्थ हे ज्यांचा आचार विचार आणि व्यवहार चांगला आहे, शुद्ध चारित्र्याचे आहेत, अशांवरच कृपाकटाक्ष टाकीत असत. ह्या कृपाकटाक्षाचे पात्र ठरलेले स्वा हरिभाऊ तावडे तथा स्वामीसुत व गोपाळबुवा केळकर हे भाग्यवंत होत. पैकी हरिभाऊ तावडे तथा स्वामीसुतांना आपला पुत्र मानून मुंबईस कार्य करण्यास पाठविले व गोपाळबुवा केळकरांना प्रीतिसुदानंद कुमार मानून कोकणातील चिपळूण येथे मार्कंडेच्या येथे मठ स्थापण्यासाठी पाठविले. गोपाळबुवा केळकरांचा संसार हा स्वामी कृपेने चांगलाच रंगलेला होता. स्वामी कृपेने त्यांना दोन पुत्र व एक कन्या प्राप्त झाली. पुढे स्वामी समर्थांच्या सहवासात अनुभवास आलेल्या, प्रत्यक्ष पाहिलेल्या, खात्री करून घेतलेल्या लीला त्यांनी संकलित करून त्यांची बखर लिहिली व स्वामीवर करुणास्तोत्रही त्यांनी रचले व स्वामीवर विवेक सारामृत नावाचा छोटेखानी ग्रंथही लिहिला. अशा ह्या गोपाळबुवा केळकरांचा फाल्गुन शुद्ध अकरा शके अठराशे एक्केचाळीस सन एकोणीसशे एकोणीसमध्ये मृत्यू झाला. त्यांची समाधी आजही चिपळूण येथे छोटेखानी स्थितीत आहे.